नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी या विषयी अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. आजचा आलेला एक शासन निर्णय, जे की कक्ष अधिकारी मंत्रालय स्तरावरील एक परिपत्र आहे, तुम्हा सगळ्यांना दिसेलच. हे महाराष्ट्र शासन अतिशय महत्त्वाचं असं शिक्षण आयुक्तांना या ठिकाणी बघा दिसत असेल तुम्हाला, ते परिपत्र जे आहे ते पाठवलेलं आहे. जे STPSच्या संदर्भामध्ये हा निर्णय होता, जे की सामान्य प्रशासन विभागाने 11 फेब्रुवारी या दिवशी परिपत्रक काढलं होतं आणि सुप्रीम कोर्टाचा जो काही निकाल होता तो 6 ऑक्टोंबर 2025ला आणि जी काही अवमान्य याचिका झालेली होती त्याची सुनावणी 17 नोव्हेंबर या दिवशी दिलेल्या अनुषंगाने जे काही 17 संवर्ग होते त्यात शिक्षक भरती हा एक मुद्दा होता. त्या अनुषंगाने जे आहे शिक्षण आयुक्तांना परिपत्र जे आहे ते मंत्रालय स्तरावरून कक्ष अधिकाऱ्यांनी पाठविलेलं आहे. त्या अनुषंगाने की STPSचे जे काही 13 जिल्हे आहेत तर त्या 13 जिल्ह्यामध्ये जी कार्यवाही करायची आहे त्या अनुषंगाने पाठवलेले आहे. आता उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की माननीय सर्वोच्च न्यायालयाने पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भात जी काही याचिका होती क्रमांक, त्या याचिकेची 6 ऑक्टोंबर आणि 17 नोव्हेंबर रोजी दिलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील पदभरतीबाबत कार्यवाही करण्याच्या अनुषंगाने सामान्य प्रशासनानं जो काही निर्णय काढलेला होता, निर्णय दिलेला होता 11 फेब्रुवारी रोजी, त्या अनुषंगाने काही सूचना दिलेल्या होत्या. त्या सूचना ज्या होत्या त्या सूचनेच्या आता कार्यवाही कशी आहे, कोणत्या सूचना दिल्या त्याच्यात खोलात जायचं नाही आहे मला, कारण STPSवर काम करणारी अनेक टीम आहे. त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं 50% आणि 50% STPSसाठी राखीव ठेवलेल्या जागा आणि 50% खुल्या प्रवर्गातून भरायच्या, असं म्हणजे संदिग्धता होती त्याच्यामध्ये आणि याच्यावर चॅलेंजेस होणे नक्कीच चॅलेंज होणार आहे. यावर विरोध पुन्हा एकदा विरोध होणारच आहे, तो तुम्हाला कळेलच लवकरच. कारण मंजूर पदाच्या 50% म्हटलं तर गोष्ट वेगळी होती, कारण यापूर्वी बऱ्याच शिक्षकांची त्या ठिकाणी भरती झालेली होती, त्यामुळं याचा निर्णयाचा विरोधाभास 100% असणार आहे. मूळ जी काही शेड्यूल कास्टचे उमेदवार आहेत त्यांच्यावर याच्यामध्ये अन्याय होतोय, त्यावर जास्त खोलात जात नाही, मात्र ते कळेलच तुम्हाला. जी टीम आहे STPSवर काम करणारी ती थोड्या वेळापूर्वी अधिकारी वर्गासोबत चर्चा केलेली आहे. लवकरच हा निर्णय जरी आलेला असला तर याच्यामध्ये सुधारणा नक्कीच अपेक्षित आहे आणि खरंच कोणत्याही प्रवर्गावर अन्याय न होता हा निर्णय होणं अपेक्षित आहे. कारण ST प्रवर्गावर पेसाच्या क्षेत्रातील उमेदवारांवर अन्याय होतो या कारणानेच ही भरती प्रक्रिया रखडलेली होती. त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे नक्कीच. तरी सदर शासन निर्णयाच्या पेसा क्षेत्रातील या विभागाशी संबंधित पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक संवर्गाच्या पदभरती संदर्भात पुढील कार्यवाही करण्याबाबत सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांना आपल्या स्तरावरून तात्काळ सूचित करावे अशी विनंती जी आहे ते मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद 13 जे काही जिल्हा परिषद आहेत जे पेसा क्षेत्रात येतात त्यांना दिलेली आहे. ठाणे, पालघर, धुळे, नाशिक, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, नांदेड, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर व गडचिरोली या ST पेसामध्ये येणाऱ्या जी काही जिल्हा परिषद आहेत तिथे उपरोक्त जिपा अंतर्गत सर्व खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित शाळांचे मुख्याध्यापक, व्यवस्थापनाचे अध्यक्ष, सचिव आणि निवड जी काही करते TN T1 या सगळ्यांना या ठिकाणी दिलेलं आहे सूचना. आता यावर काय होईल, निर्णय काय होईल, नक्कीच आजची 20 फेब्रुवारी आजचा निर्णय आहे, आजची मार्गदर्शक सूचना आहे, आता लवकरच कळेल या संदर्भात काय होणार आहे ते. आणि यासोबतच अजून एक जी आहे ती संच मान्यता शिक्षण आयुक्त कार्यालयातून जी काही करायची होती अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन, या अनुषंगाने त्याच्यामध्ये संच मान्यता 24-25ची ग्राह्य धरून जे काही परिपत्र आलेलं होतं, संच मान्यता जे काही अतिरिक्त झाले होते त्यांचं समायोजन करण्याच्या बाबतीत, तर ते चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी मेन्शन केलेलं होतं. तर त्यावर आता दुरुस्ती करून जे आहे ते दिलेली आहे. 24-25च्या ऐवजी 25-26 असं वाचावे याचं एक शुद्धीपत्र जे आहे ते या ठिकाणी निर्गमित झालेलं आहे. म्हणून आता जी काही समायोजन प्रक्रिया आहे, संच मान्यता 24-25ची ग्राह्य न धरता ती संच मान्यता 25-26ची ग्राह्य धरून जे काही शिक्षक अतिरिक्त होतील तर त्यांचं त्या ठिकाणी नवीन संच मान्यता 25-26ची ग्राह्य धरून विद्यार्थीपटावर आधारित त्या संच मान्यतेनुसार शिक्षकांचं समायोजन करण्यात यावं अशा पद्धतीचा आजचा एक शासन निर्णय जो काही पत्र आहे संचालकांचं महेश पालकर सर यांचं निर्गमित झालेलं आहे. त्यामुळं बऱ्याच शिक्षकांमध्ये समायोजन करत असताना जिल्हा परिषदमध्ये गैरसमज झाला होता, तर तो ह्या पत्रामुळे जो आहे तो गैरसमज दूर होईल अशी अपेक्षा करू आणि 100% दूर होणार आहे. त्यामुळं हे आजचे जी काही अपडेट्स होती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून तर ही आपण अपडेट बघितलेली आहे. अशीच नवीन नवीन माहिती आणि शिक्षक भरतीच्या अद्ययावत व अधिकृत माहितीसाठी Sandeep kamble official चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.